नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, एक नवीन सुरुवात, आईपण. आईपणाचा प्रवास हा जेवढा सुखद तेवढाच तो जबाबदारीने भरलेला असतो. प्रत्येक मुलीची लग्नानंतरचं आईपण अनुभवताना एक कसोटीच असते. एक निरागस जीव पूर्ण आईवर अवलंबून असतो. तो जीव जपताना प्रत्येक स्त्री स्वतःला विसरत असते. माधवी ही लहानपणापासून अशीच आईचा पदर कधीच न सोडलेली भित्रट मुलगी. आईशिवाय तिचं कधी पानही हलत नसे. बाहेर कोणाकडे गेलं तरीही बाकीच्या मुलांसारखं खेळत नसे. आईला चिटकून राहायची. आईला सोडायचं नाव घेत नसे. बालपणी मामाची, काकांची अतिशय लाडाची माधवी. मामाच्या गावाला तर तिचा वेगळाच थाटमाट असे. आजी आजोबांकडून तर मागेल ते मिळायचं. जिलेबी तिच्या खूप आवडीची, तिला न विसरता आणत. मामा तिला पोहायला नदीवर नेत असे तिचा भित्रटपणा पळवण्यासाठी. काका काकूकडून भरमसाठ चॉकलेट, बिस्किट तिला मिळायचे. माधवी लाडाकोडात हळूहळू मोठी होत होती. आईला सारखं वाटे, माझ्याशिवाय कसं होईल पोरीचं. आईचं बोलणं तिनं ऐकताच, मी नाही लग्न करणार, मी इथंच राहणार असं म्हणून आईला शांत बसवायची. मी तुम्हा दोघांना सोडून कुठे नाही जाणार, माधवी म्हणायची. आई तिला समजावून सांगत, अगं मुलीच्या जातीला एक ना एक दिवस सासरी जावंच लागतं. एक दिवस तुझा राजकुमार तुला न्यायला येईल. आई, मी नाही जाणार सासरी, पुन्हा हा विषय नको काढू. तिचं ऐकून आई शांत राही. माधवी एकुलती एक, त्यामुळे आई तिचे खूप लाड करत असे. बाबांची तर माधवी परीच होती. त्यात एकुलती एक असल्याने अतिशय लाडात वाढलेली होती ती. तेवढीच समजूतदार, जरा भित्रा स्वभाव होता तिचा. ती मोठी होऊ लागली होती. माधवी दिसायला सुंदर, उंच, कमनीय बांधा, घारे डोळे, तिच्याकडे बघतच राहावं अशी ती दिसायची. तिने उच्च शिक्षण घेतले होते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तिला स्थळं पाहायला सुरुवात केली. तिचा पहिल्यांदा स्थळ पाहायला नकार होता. आईबाबांनी खूप समजवल्यावर ती स्थळ पाहायला तयार झाली. पण दुःख होतंच आईबाबांना सोडून जाण्याचं, हे मनात टोचत होतं. पहिलं स्थळ रोहितचं आलं. रोहित मोठा व्यावसायिक होता. त्यानेही उच्च शिक्षण घेतले होते. वडिलांबरोबर तोही त्यांचा व्यवसाय सांभाळायला मदत करत होता. नाकी डोळी छान, दिसायला हँडसम होता रोहित. कोणीही लगेच त्याच्या प्रेमात पडेल असाच होता. रोहितची आई म्हणजे कडक लक्ष्मीच. राहणीमान ताठ, बोलणं फटकळ होतं खूप.
हे स्थळ पहिल्यांदा माधवीला आलं. माधवीला पाहताच रोहित लग्नाला तयार झाला. माधवी दिसतही होतीच तशी. तिने जांभळ्या रंगाची साडी नेसली होती. केस मोकळे सोडले होते. जांभळा रंग तिच्या गोऱ्या अंगावर खूपच शोभून दिसत होता. त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. फिकट पिंक कलरची लिपस्टिक, मॅचिंग टिकली आणि क्लिप. रोहितने तिला बघताच पसंत केलं. पोह्याचा कार्यक्रम उरकला. कसलाही वेळ न घेता रोहितला विचारून त्याच्या बाबांनी तिथंच होकार कळवला. तुम्हीही तुमचा विचार कळवा मुलीला विचारून, असं जाताना सांगून गेले. माधवीचे आईबाबा खुश होते. रोहित आणि त्याच्या घरचे लोक त्यांना चांगले वाटले. माधवीला रोहित पसंत होता, पण आईबाबांना सोडून जायला तिचं मन तयार नव्हतं. त्या दिवशी माधवी आईच्या गळ्यात पडून रडली. आई, जावंच लागतं का गं सासरी? माधवीची आईपण हळवी झाली होती. पोरीची अवस्था त्यांना कळत होती. आईने तिला समजावलं, अगं प्रत्येक मुलीला यातून जायचं असतं. रोहित खूप छान मुलगा आहे. तुला आमच्यापेक्षा जास्त प्रेम देईल. आईने तिला विचारले, तुला स्थळ आवडलं का? रोहित तुला आवडला का? तिने लाजून मान हलवली. तिचे आईबाबा एकमेकांकडे बघून हसत होते. कसलाही विलंब न लावता रोहितच्या घरी स्थळ पसंत असल्याचे सांगितलं. रीतिरिवाजाप्रमाणे काही महिन्यातच माधवी आणि रोहितचे लग्न झाले. माधवी लग्न करून रोहितच्या घरी आली. माधवीला सगळं अगदी स्वप्नवत वाटत होतं. पूजा, देवदर्शन झालं आणि दोघांना हनीमूनला पाठवले. आता खरी सुरुवात झाली माधवीच्या संसाराला. लाडात वाढलेली माधवी, घरी कोणत्याही कामाचा अनुभव नसलेली, आज किचनमध्ये उभी होती. सासूबाईंनी तर किचनमधून रजाच घेतली होती. माधवीला कुठून सुरुवात करावी हेच कळत नव्हते. सांगणारे पण कोणी नव्हतं. तिचा चेहरा बघताच रोहित तिथं आला. माधवी, काय झालं? अशी का उभी आहेस? माधवीच्या डोळ्यात पाणी आलं. मला काही येत नाही किचनमध्ये. काय करावं काही कळत नाही. तू रडू नकोस, मी आहे ना. थांब, मी तुला मदत करतो. आज तुझा पहिला दिवस आहे किचनमध्ये, तर तू गोड काहीतरी कर नाश्त्याला. शिरा येतो तुला करायला? तिने नकारार्थी मान हलवली. मी आईला विचारते, माधवी म्हणाली. तू आईला कॉल कर. तोपर्यंत सासूबाईंचा आवाज आला, मिळेल का नाश्ता आज? हो हो, करते लगेच, माधवीने सांगितले. तिने आईला कॉल करून विचारले. आईने शिऱ्याची रेसिपी सांगितली. माधवीने आईने सांगितल्याप्रमाणे शिरा केला. शिरा सर्वांना आवडला. सर्वांनी तिचं कौतुक केलं.
जेवण बनवणं तर माधवीसाठी खूप अवघड गोष्ट. पीठ कसं मळायचं, कुकर कसा लावायचा, या सगळ्या गोष्टी माधवीला नवीनच, काहीच येत नव्हतं. तरीही आईला विचारून ती त्या करत होती. आईची तिला खूप आठवण येत, कधीकधी रडूही, पण करणार काय? सासूबाई मध्ये आधी जेवणाला नाक मुरडत, पण रोहित आणि त्याचे बाबा कधीच जेवणाबद्दल तक्रार करत नसत. असेल तसे खात. माधवी संसारात रुळू लागली. जेवण बनवताना तिची खूप धांदल उडत, पण हळूहळू त्यात तिचा जम बसू लागला. सासूबाईंची किरकिरही असे, त्यांना ती जरा भिवूनच राहत असे. काही महिन्यातच माधवीला दिवस गेले. या बातमीने सासरी माहेरी दोन्हीकडे आनंदाला उधाण आलं. काकू काका तिची गाठ घेण्यासाठी गेले. जाताना तिच्या आवडीचं खाऊ घेऊन गेले. माधवीच्या मामालाही आनंद झाला. सगळ्यांच्या कोडकौतुकाने माधवी भारावून गेली. सासरी काम मात्र माधवीला चुकलं नव्हतं. होईल तसं ती काम पार पाडत होती. स्वतःला जास्त जपत होती. लहान जीव पोटात वाढत असल्याने तिच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. योगासन, ध्यान, त्याबरोबर गरोदरपणातील व्यायाम ती मिळेल त्या वेळेत करत. सासूबाई काम तर करत नसे, पण किरकिर मात्र त्यांची कशावरून तरी सतत चालू असे. रोहित त्याचं काम पाहत त्याला होईल तशी माधवीला मदत करत, तिची काळजी घेत असे. तिला गर्भसंस्काराचा क्लास जॉईन करायला सांगितला. सासूबाई लगेच म्हणाल्या, आमच्या वेळेस नव्हतं बाई असले क्लास. त्यावेळी माधवीला खूप वाईट वाटलं. त्यात त्यांच्या नातवाचंच कल्याण आहे, तरीही त्यांना त्यामध्येही प्रॉब्लेम वाटत होता. एक दिवस न राहवून रोहित आईला म्हणालाच, आई अगं तिची अवस्था तरी बघ आणि तसं वाग, नाहीतर त्या बाळावर पण तसाच परिणाम होईल. तू तिला आधार द्यायचा सोडून तूच तिला त्रास देतेस. मुलाचं बोलणं ऐकून सासूबाई नरमल्या. पुन्हा बोलताना वागताना विचार करून वागू लागल्या. माधवीचा 8वा महिना संपत आला. 9वा महिना लागला. ती माहेरी जाणार होती. रोहितला तशी आधीच कल्पना तिने देऊन ठेवली होती. माहेरी जायची तिला खूप ओढ लागली होती. कधी एकदा आईला भेटते असं तिला वाटत होतं. तिच्या आईचीही तीच अवस्था. मुलीला डोळे भरून कधी पाहते असं त्यांना वाटत होतं. तिचे आईबाबा तिच्या वाटेकडे डोळे लावून बसले होते. एकुलता एक काळजाचा तुकडा त्यांचा. त्यांचा जीव तिला पाहण्यासाठी तुटत होता. रोहित माधवीला सोडण्यासाठी घरून निघाला. तिच्या सासूबाईंच्या डोळ्यात पाणी होतं. कसलाही नाजूकपणा न दाखवता पोरीनं 9 महिने सगळं काम केलं. एवढी लाडात वाढली असून तेही त्यांची कसलीही अपेक्षा न धरता. पण थोडंफार तिच्या सासूबाईने केलं असतं आईच्या प्रेमानं तर तिलाही बरं वाटलं असतं. आईबाबा तिच्या दारामध्ये तिच्या येण्याची वाट पाहत होते. त्यांची गाडी दिसताच दोघांना आनंद झाला. आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळू लागले.
माधवी उतरताच आईला जाऊन बिलगली. तिच्याही डोळ्यात पाणी होतं. आईचा पदर कधीही न सोडणारी माधवी आज स्वतः आई बनणार होती. माहेरी तिची आई तिची खूप काळजी घेत. आज तिच्यातील झालेले बदल आईला जाणवत होते. कधीही स्वतःची काळजी न घेणारी माधवी स्वतःला खूप जपत होती, कारण तिच्या पोटात एक जीव वाढत होता. रोहितने माधवीला सोडले. त्याचा पाहुणचार घेऊन तो घरी निघाला. त्याला माधवीचे बाबा राहण्यासाठी आग्रह करत होते, पण कामामुळे तो नंतर नक्की राहील असं म्हणून तो निघाला. त्याला जाताना पाहून माधवीचे डोळे भरून आले. आईने ते बरोबर हेरले. काय झालं माधवी, तुझ्या डोळ्यात पाणी? काय नाही आई, ते काहीतरी डोळ्यात गेलं वाटतं. नक्की का? का कोणाची तरी खूप आठवण येईल, असं तिची आई म्हणाली. माधवी लाजून आतमध्ये गेली. आई बाबा दोघंही हसत होते. माहेरी माधवीचे लाड आई सगळे पुरवत होती. तिचे मामा काका तिची खाण्याची इच्छा असणारे सगळे पदार्थ तिला आणून खाऊ घालत. तिला हवं नको ते पाहत होती. लहानपणीची माधवी तिच्या आईला सारखी आठवत. आता बदललेली माधवी एक सक्षम आई होण्यासाठी यात जमीन आसमानचा फरक होता. बाबा तिला हवं ते बघत. माधवीचे दिवस एकदम मजेत चालले होते. काही दिवसांनी माधवीला डिलेव्हरीच्या कळा चालू झाल्या. तिला दवाखान्यात ॲडमिट केलं. तिच्या सासरकडील लोक सगळे आले. तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला. सासूबाई मुलाला पाहताच त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. आईबाबांना गोंडस मुलाला पाहताच आनंद झाला. माधवीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. बाईपणाला आईपण प्राप्त झालं होतं. तिला एक सुखद अनुभूती मिळाली. तिच्या स्त्रीपणाला पूर्णत्व प्राप्त झालं. हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. माधवी बाळाला घेऊन घरी आली. घरी आल्यावर तिच्या आईबाबांनी घर सजवून ठेवलं होतं. माधवी आणि तिच्या बाळाचं जंगी स्वागत झालं. घरात बाळासाठी पाळणा, मऊ गादी, विविध रंगाच्या टोप्या, बाळाच्या सामानाचं एक किट, बाळाचे सुगंधित तेल, शॅम्पू, पावडर, साबण, मसाज ऑइल इत्यादी तयारी बाबांनी केली. 2 किलोचे डिंकाचे लाडूची ऑर्डर दिली होती. दारासमोर रांगोळीची आरास होती. औक्षण करून दोघा माईलेकराला घरात घेतले. सजवलेलं घर पाहून माधवीला खूप छान वाटले. माधवीचं आयुष्य आता बदलले होते. रोहितला तर बाळाला सोडून जाऊच वाटत नव्हते. कामामुळे त्याला त्याच्यापाशी राहूनही चालणार नव्हते. तिच्या आईचीही खूप धावपळ होत होती. आता तिला बाळंतपणाचे दिवस अनुभवायचे होते. दुसऱ्या दिवसापासून आईने माधवीला लवकर उठवले. तिला आणि तिच्या बाळाला मालिश करून आंघोळ घातली. कमरेला शेक मिळावा म्हणून विस्तू फुलवला. शेपा ओव्याची धुरी दोघांना दिली. माधवीला आता खूप भूक लागली होती.
आई, आता मला काहीतरी खायला दे. तिच्या आईने तिच्यासाठी मऊ तुपात केलेला शिरा आणला आणि तिच्या हातात दिला. शिऱ्याच्या वासाने तिची भूक आणखीनच चाळवली. ती तोंडात शिऱ्याचा घास घेत होती आणि बाळाने रडून जोरात टाहो फोडला. अगं, आधी खाऊन घे, मी बाळाला घेते, तिची आई म्हणाली. तिने घास तसाच ठेवून डिश बाजूला ठेवून दिली आणि बाळ मांडीवर घेतले. माधवी म्हणाली, आई, बाळाला दूध पाजून शांत करते आणि नंतर खाते. तिचं बोलणं ऐकून आईची मुलांच्या प्रती असणारी तळमळ दिसून आली. आपल्या बाळाने आधी जेवावे यासाठी असणारी धडपड दोन्ही आईंमध्ये दिसत होती. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.